सुप्रभात. आजची आपली ही साधी सिंपल रांगोळी आणि ही तुळशी पुढे काढलेली रांगोळी. पावसाची कुठपर्यंत वाट बघायचं, आपले केले मोटर चालू, आपल्या वांग्यावर, मिरच्यावर, लिंबोणीवर पाणी. ब्रुनो एवढ्या लवकर तिथे जाऊन बसतो बघा. ते त्या दंडात तिकडे आम्ही पाणी देतो ना, तर ब्रुनो ना ब्रुनोची जागा फिक्स आहे, तिथे एकदम गार असतो, उकरतून तिथं बसतो बघा तो थंडीला, गारव्याला. आणि इथून अशी लाईन जोडली आहे. इथंच ग घमेला भरून भरून मी आज सडा टाकला, इथंच ठेवलं घमेला, शेण कालून इथंच ठेवलं आणि मग भरून भरून आपल्याला सडा टाकला. अशा प्रकारे आपली सडा झालेला आहे, रांगोळी झालेली आहे, चहा पाणी पण झालेलं आहे. आता ब्रुनोसाठी काहीतरी करते आणि मग घरातली बाकीची फरशी वगैरे पुसायची, लादी वगैरे. आता बाकीची कामं करते हळूहळू. थोडीशी भांडे वगैरे आहेत ते. पहा ब्रुनो कसा उकरतोय बघा, बघा कसा ब्रुनो उकरतोय, बसला उकरून. सूर्यदेव तर किती उंचावर आलेले आहेत, बापरे बापरे बापरे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्ने प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगवर. आपली मीराताई तुमच्याशी बोलते आणि इकडे पाहते, असं कधीच नाही. मग आत्ता का? कारण मी तुम्हाला कालच विषय काढलेला ह्या फुलांचा. ह्या झेंडूला आणखीन कळ्यासुद्धा आल्या नाहीत, पण आता ह्या कळ्या आल्यात. तर मला हे कळणार आहे की हे कोणत्या रंगाची फुलं आहेत, की याला फुलायला आणि उमलायला चक्क तीन चार महिने लागतात. जूनमध्ये उगवलेली झाडं आत्ताशी याला कळ्या लागलेल्या आहेत. की दुसरंच मध्ये मध्ये दुसऱ्याच रोपाला, बाकीच्या रोपाला नाही लागलं, पण ह्यालाच लागलेले आहेत. रोजच आमच्याकडे असं वातावरण छान सुंदर शिराळ पडतंय आणि पावसाचा काय पत्ता नाही आहे. पाऊस मारतो दांडी, एवढा दांडी मारतो की विचारूच नका. आम्ही रोजच वाट वाट पाहतो की आत्ता पाऊस येईल, आत्ता पाऊस येईल, पण पाऊस काही येत नाही. तिकडे लोकांची पाईपलाईन फुटली दिसती, तोच विषय चालू आहे त्यांचा. तिकडे मगाशपासून एवढी गर्दी आहे तिकडे पाईपासाठी. हे पहा आपलं झुंबर, रातराणीचं झुंबर आहे हे. अशी पूर्ण सडा पाहिजे खाली, प्राजक्ताची फुले, प्राजक्ताचा सडा, असं छान वाटते. कोण काय असेल तिकडे असो.
मण्याच्या भाकरी राहिलेली राहिलेली त्या भाकरीचे तुकडे मी वाटीत टाकले, थोडं पाणी टाकलं, म्हटलं भिजन भिजले. ह्या कोंबड्या खूप छान खातात बघा. ह्या ह्या इकडच्या कोंबड्या ना तिकडे जात नाही, तिकडच्या कोंबड्या इकडे येत नाही. बॉर्डर आहे पाकिस्तान आणि इंडियाची, बघा ही बॉर्डर. तर आम्ही बॉर्डरच्या ह्या साईडला राहतो. बापरे बापरे, मग सगळी एकाच साईड एकाच जागी आली सगळे, इंडिया पाकिस्तान एकत्र. गेली तिकडे गेली तिकडे. ह्या ह्या पिल्ल्याने एक तुकडा घेतला, त्याला कळतच नाही कुठे तो आला इकडे यांच्याकडे. आम्ही सीताफळ टाकलं ना, कशा खातात बघा कोंबड्या ह्या पिल्ल्या. कोणी पण म्हणेल आत्ता धो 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 पाऊस येईल, पाऊसच येत नाही. ए रे ए रे पावसा तुला देतो पैसा, <laughs> पैसा हो दे खोटा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. मग ये ग ये ग सरी तुझे मडके भरी, सर आली धावून मडके गेले वाहून. असा खरंच पाऊस यावा, धम्माल म्हणजे धम्माल अगदी. खूप पार्टी एन्जॉय काय करताय एन्जॉय, उपास चालू आहे. एक चिंच पडली इथे, <laughs> मगाचपासून तोंडाला पाणी येत आहे. मिठासोबतच खायची असते, फार कच्ची असते, मिठासोबतच खायची. मग आपल्याला तर मीठ खायचं नाहीये. ए चिंचबाई पडू नकोस ना, ए चिंचेच्या झाड्या पडू नको रे बाबा थोडे दिवस माझ्या डोळ्यासमोर. <laughs> कंट्रोल कंट्रोल मीराताई, मन कंट्रोल. नुसतं दारात जरी उभं राहिलं अशी पिल्ल्याची झुंबड धावत येते ना, खूप पिल्ले धावत येतं. चला आता हे झाडून वगैरे काढते मी एवढं. काल संध्याकाळी सगळं अंगण झाडलं, सकाळी झाडायची गरज नाही, सकाळी फक्त एवढं इथलं झाडायचं आणि एवढं सडा टाकलं सकाळी. आता हे झाडून घेतलं ना की सकाळी झाडावं लागत नाही, पाला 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 सगळा काढून घ्यायचा. हे पहा आमचं हे माझी सेना आहे, माझी सेना इथे पण आहे तिथे पण आहे. बघा नुसतं उभं राहिलं ना भराभर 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 सगळे धावून येतात. काय तुम्हाला द्यायला आता, काय खा काय देऊ मी सारखीच तुम्हाला आ? आणि काय बाजरीशिवाय काय खात नाही. तांदळाचे छोटे छोटे कणी असतात ते खातात. ज्वारी तर असं तोंडात घेऊन खाली टाकतात आणि त्यांना ज्वारी खाता येत नाही. आपल्याकडे ज्वारीच आहे, दुसरं काही नाही आहे. बरीच ज्वारी ठेवलेली आहे यांना खायला, चांगली चांगली ज्वारी यांना टाकतो आम्ही. मग काय करायचं, इकडे भाव पण एवढा येत नाही. मुंबईला आहे सत्तर ऐंशी रुपये किलो ज्वारी असते, जाते सत्तर ऐंशीपर्यंत. रेशनचे ता तांदूळ येतात ना, ते असे पाकडून पाकडून पुढे कणे येतात, ते टाकतात, त्या पटापट खाऊन घेतात. मला तर वाटतं थोडेसे तांदूळच कुटू काय मग असं. छान पंख मिंक फुटलेत आता. पहा माझी सैन, झुंडभर शे सेना आहे माझ्याकडे. आपली श्यामाला मी श्यामा येते, मी घुंगरू आणि शुभ्राला बांधलेला आहे. शुभ्रा त्या टोकाला असली ना, आपण फक्त तिथं उभे राहिलो ना, शुभ्रा चल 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 म्हटलं की ती शुभ्रा म्हटलं की तोंडातला चारा टाकून अशी वरती बघते आणि एकदम सनाटच पळत येते. आपण म्हणतो गावरान येडे, मी तर आता म्हणजे गावरानला येडे येडे, पण गावरान मी हाक मारली की बरोबर येतं. आणि हे दुसरं जर्शी किती ओरडा, ते खाण्यातच मग्न असतं. शी शुभ्राचं पोट पण लवकर भरतं. बघा आप आप आपापल्या काय म्हणतात ना ते, आपापल्या बॉर्डरमध्ये माझे सैन्य आहे. पाकिस्तानचं तिकडे वेगळं आहे, हे इंडियाचं वेगळं आहे. ती पाकिस्तानी आहे, पाकिस्तानी. सगळ्यात आधी त्या काळीचे पिल्लं आहेत बाहेर, तिचे जास्त पंख, तिचे जास्त शेपटी फुटली. त्याच्यानंतर हे पण आहेत आणि हे शेवटी आहेत काय काय ह्याच्यामध्ये अजून शेपट्या फुटल्या नाहीत काय काय ना, चुकून इकडे तिकडे जातात, लगेच आपापल्या आईकडे जातात. काय पिल्ले चुकतात बरं का आपापल्या आईकडे बरोबर, मलाच कळत नाही कोणचं पिल्लू कुठे आहे ते. कधी कधी समजा आले ना कोंबड्याजवळ, मग ते एकत्र होतात आणि लगेच मग ते पिल्लू आपापल्या कोंबडीकडे जाते. पिल्लू ओरडत बघा ते उंबरावर काय बसलं, सारखं असं लक्ष द्यायला. कोणचं पाखरू कोंबड्या ओरडतात आता उठून बघा, उठत उडत नाहीये पण तिथंच बसले बरं का, ह्या उंबऱ्याच्या शेंड्यावर बसलंय. काय आहे ते मला काही नाव सांगता येत नाही का पक्ष्यांचं. घरटं तर काय केलं नाहीये. हे पहा, दिसतं का तुम्हाला मित्रांनो?
दिसतंय का तुम्हाला हे कसं बसलंय बघा. ए पाखरा, कुण्या गावाच अल्पाखरू. अगं बाई, बसलंय डवलात आणि टुकूटुकू बघते कोंबड्याच्या पिल्लाकडे, कोंबड्याच्या पिल्लाकडे बघते टुकूटुकू. छोटं आहे आपलं उंबराचं झाड. पहा, दिसला का नाही? लपून बसलंय ते. दगड मारला पण उघडलं नाही. मी पण त्याला आता उडव हे नाही करणार, बसू द्या चला. घरटच केले तिथे त्यांनी, ते आता संध्याकाळी जाऊन बसलेलं आहे घरट्यामध्ये. आणि ह्या घाबरतात ते, काही खात नाही कोंबड्याला. आत्ताच बांधले तर लगेच शेण टाकला. आता श्यामाला बांधायला आणायचं आपल्याला. ही आपली मक्का बघा, पिशवीत भरून ठेवलेली. आणि बाकीच्या कामामध्ये काय ते तिकडून आणली पटापट, पावसामुळे सोलली त्यांनी, पिशवीत ठेवली, सोलून ते खाल्लं काय नाही, पिशवीत ठेवली. तर ह्याला जाग्यावर कर आले ह्या मकाला. काय करता, कुठे कुठे लक्ष देता, जाग्यावर करले. परत मग हे बाहेर काढून हवेशीर पसरून ठेवली. एवढा एकच कोंबडा ठेवलाय मी, सगळे विकून टाकले. इथपर्यंत मला सगळा सडा टाकावा लागतो. तिकडं तो सिमेंटचा वटा धुवून घेतला की इकडं थोडा सडा टाकायचा, इकडे टाकायचा. आणि हे बघा त्या पायपापर्यंत असा टाकायचा आणि हे असं एवढं मला सडा टाकायचा. चला मी आता झाडून घेते सगळं. मित्रांनो या चहा घ्यायला, बाहेरच चहा आणलेला आहे. पाऊस येणार आहे, पाऊस येणार आहे. ठेम ठेम लागले यायला, पण काय पाऊस आला नाही. काय करावं ह्या पावसाचं, काय करावं ह्या पावसाचं.
पिकं उगायला हैराण होतात.
हा,
धान उगायला एवढे ओले नव्हते ना,
काही लोकांना, बऱ्याच लोकांनी पेरलं नाही ना अजून,
पेरले ना.
धरले सगळ्यांनी टिपणी. काय ते नक्षत्रावर पेरणी असते. काय करता, सगळ्याच पावसाचं टेन्शन आहे. करमत नाही असं, मग उदास वाटतं कधी कधी. एवढं सगळं हाताशी आलेला घास, असं आपण वाट बघतो पावसाची, यायला पाहिजे ना. आमच्या इकडे ना पाऊसकाळ थोडा कमीच असतो नाहीतरी.
ए फंडिया, ए फंडिया, फंडिया, ए माकडा.
बघ बघ ब्रुडो कसं बघ, ब्रुडा ब्रुडा कोंबड्याच्या मागे लागतो पिल्लांच्या. काय रे नालाय का? हा,
हा तुझ्या आईच्या नारपाळ्या तुझ्या पिलाच्या.
त्या दोघी तिघी जण कोंबड्या तुझ्यावर अटॅक करतील ना, मग तुझा खातील नाक फोडून त्या नालाय का. इकडे बघ, बघा ब्रुनो कसा मस्ती मारतो, कोंबड्यांच्या मागे पळतो. छोटे छोटे पिल्ले आहेत, त्यांना तसा त्रास देतो. पिल्ले त्याच्या वाटीमध्ये पाणी पित होती, त्याच्या वाटीतलं पाणी पित होती, तुझ्या वाटीतलं पाणी पित होती म्हणून कडे ओ नाळ थोडे हां डेडिंग कोट दादागिरी कोट तुझ्या बंडुडी शाला मामा बंडुडी हां दादागिरी करतो तू पिल्लांवर. त्याच्या वाटीतलं पाणी पिलं पिल्लांनी. सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या व्हिडिओ माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंट करून सांगायला विसरू नका मित्रांनो. चला तर मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.